नाशिक येथे आगामी काळात कुंभमेळा होणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. जिल्ह्यातील आमदार आणि खासदार आज या बैठकीला उपस्थित होते. बैठकीत नेमके काय झाले पाहूयात. छत्रपती संभाजीनगर जिल्हा जागतिक वारसाचे ठिकाण अजिंठा, वेरूळ, घृष्णेश्वर, पैठण येथील संत एकनाथ महाराज समाधी मंदिर तर आपेगाव येथील तीर्थक्षेत्र यासह अनेक पर्यटन क्षेत्र जिल्ह्यात असून नाशिक येथे कुंभमेळा होणार आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातही लाखो पर्यटक आणि भाविक येणार आहेत. कोणाचीही गैरसोय होऊ नये याकरिता आढावा बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. यावेळी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. पाहूया.
नाही, इथं आज कुंभमेळ्याच्या अनुषंगानं या जिल्ह्यामध्ये जे धार्मिक स्थळ आहेत त्या धार्मिक स्थळासाठी जे काही पर्यटक देशभरातून येतील त्यासाठी एक ॲक्शन प्लॅन जो सरकारला आम्हाला सबमिट करायचा होता त्या संदर्भामध्ये चर्चा झाली. जवळपास 9,000 कोटीचा हा प्लॅन सरकारकडे 5 तारखेला सबमिट होईल. त्या संदर्भामध्ये कुणाच्या काही लोकप्रतिनिधीच्या सूचना, आणखीन काही त्यांचं मार्गदर्शन हे घेण्याचा प्रयत्न केला. म्हणून अत्यंत चांगल्या वातावरणात ही बैठक पार पडली. हे शहर जे वाढतं शहर आहे त्याचा प्रचार आणि प्रसार हा देशभरामध्ये झाला पाहिजे हा त्याचा मागचा उद्देश होता. आणि येणारे जे काही भाविक आहेत त्यांच्या सगळ्या सुविधा तिथे आपण कशा देऊ शकतो या संदर्भामध्ये सगळ्या चर्चा विनिमय या ठिकाणी झालेला आहे.